दरम्यान याच ऑपरेशन लोटसवरून आता वार पलटवार सुरू झालेले आहेत. आम्ही ऑपरेशन लोटस करत नाही, पण त्यांचे प्रतिनिधी अस्वस्थ आहेत असा टोला chandrashekhar bawankule यांनी लगावलाय. तर देशामध्ये विरोधी पक्ष नेताच नसावा असे प्रयत्न लोकसभेमध्ये सुरू आहेत असा आरोप nana patole यांनी भाजपवर केलाय.
त्यांना त्यांचे माणसं सांभाळता येत नाही हा प्रश्न आहे. आम्हाला ऑपरेशन वगैरे करायची गरज पडत नाही, आम्ही कधी ऑपरेशनमध्ये पडतही नाही. आणि ED CBIचा नेहमीचा त्यांचा रोना आहे हा. आम्ही कधी ED CBIकडे गेलोही नाही, कधी आमचा त्यांचा संबंधही नाही. तपास यंत्रणा आपलं काम वेगळं करतात. पण आपलं अपयश म्हणजे महाविकास आघाडीचं अपयश काय आहे की त्यांचे निवडून आलेले प्रतिनिधी त्यांना सांभाळता येत नाही, त्यांचे निवडून आलेले प्रतिनिधी अस्वस्थ आहेत. ते आम्हाला व्यक्तिगत भेटत असतात की आम्हाला कोणी विचारत नाही, आमचा पक्ष आम्हाला काही त्या ठिकाणी जनप्रतिनिधी म्हणून आम्हाला प्रोत्साहन देत नाही, आम्हाला विकासाचे कामं करण्याकरता कुठल्याही पद्धतीचा आम्हाला सपोर्ट करत नाही, किंवा जे काही पक्ष म्हणून हा आधार द्यावा लागतो निवडून आलेल्या लोकांना, तो काही आधार मिळत नाही म्हणून ते अस्वस्थ आहेत.
माझं एवढंच म्हणणं आहे की ऑपरेशन कमळ वगैरे हे जे काही पद्धत आता या देशामध्ये आलेली आहे, म्हणजे एकीकडे इकडे निवडणूक आयोग आणि bjp मिळून त्यांना जो कारभार लोकांच्या मतावर डाका टाकण्याचा करता येतो तो करतातच, पण देशामध्ये आता विरोधी पक्षच नसला पाहिजे आणि एकमेवच सत्ता पक्ष राहिला पाहिजे, अशा पद्धतीचं जे काही चित्र आपण पाहतो आहे त्याच्यावरचं हे कृत्य आपल्याला पाहायला मिळतं आहे. आणि म्हणून लोकसभेतही ऑपरेशन कमळ करायचं जे तुम्ही प्रश्न उपस्थित केलेला आहे तो त्याचा प्रकार आहे की ज्या भाजपला स्वातंत्र्य प्राप्तीमध्ये जे भाजप आजचं जे आहे त्याचा संघ आणि त्यांची लोकं यांचा स्वातंत्र्य प्राप्तीमध्ये कुठलाही योगदान नव्हतं आणि स्वतंत्र भारत कसा संपुष्टात आणता येईल याच्यावरचा त्यांचा जो प्रयत्न आहे. आणि म्हणून या पद्धतीचं भ्रष्टाचाराच्या माध्यमातून देश विकून ज्या पद्धतीने एक माणसाला श्रीमंत बनवण्याचं जे काम सुरू केलेलं आहे त्याच्या माध्यमातून पैशाच्या भरवशावर लोकशाहीच विकत घेण्याचा जो प्रयत्न सुरू करताय आणि त्याला ऑपरेशन कमळ असं नाव देतात आहे, हे निषेधार्थ आहे.